हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई दादा आजी आजोबा चिमुकल्यांचे अगदी सगळ्यांचे मनापासून स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा, दिवाळी संपली आहे तरी आमच्या इकडचा पाऊस मला माहीत नाही सगळीकडे आहे का नाही, तर आमच्या इथं दिवाळी संपली तरीही पाऊस कधीही पाऊस येतो बघल तेव्हा. दुपार नाही, सकाळ नाही, संध्याकाळी थंडीचा दिवस सुरू झाले तरी पण पाऊस आहे. तर मला जायचं होते शॉपमध्ये आणि मी एक तास कम्प्लिटली तयार होऊन बसलेले की तीनला आलेले की परत म्हणलं चला पंधरा वीस मिनटात आपल्याला जायचं आहे. तीनच्या चार झाल्या, चारच्या पाच झाल्या तरी पाऊस थांबायला तयार नाही. जसं की पावसाळा ऋतूमध्ये कसा पाऊस भरपूर जोरदार पडतो तसा पाऊस पडायला चालू होता. मी म्हणलं की पहिला आहे ना चार ऋतू असायचे की बाई पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. आता कोणत्याही ऋतूमध्ये कोणताही ऋतू सुरू आहे. हिवाळ्यामध्ये पावसाळा, पावसामध्ये हिवाळा, हिवाळ्यामध्ये कोणते सगळे. ह्या वर्षी तर उन्हाळ्यामध्येच पावसाळा सुरू झाला. त्यामुळे ऋतू तर बारा महिने सगळे ऋतू चालू आहेत, त्याचं काही सांगायलाच नको. त्यात झालं काय, सक्षम माझा शॉपमध्ये खूप वेळ वाट बघत होता, पाऊस काही थांबायला तयार नव्हता. तरी कसा बसा तरी थोडासा कमी झाल्यानंतर म्हटलं चला आता जायला पाहिजे. आणि माझा मुलगा वाट बघत असल्यामुळे संध्याकाळची शॉपमध्ये भरपूर गर्दी होते, तर त्याला भूक पण खूप लावली. ते मेन मुद्दा त्याला भूक लागलेली होती आणि त्यानं सांगितलं मला मम्मा काहीतरी खायला घेऊन ये. तर आता खायला काय घेऊन येणार जाणार, म्हणलं चला दिवाळीचा फराळ बनवलेला होता तोच घेऊन जायचा. आणि त्यामध्ये म्हणलं चला काही पाऊस थांबायना म्हणून आपला असंच मज्जे मजेने आमचं हॉल आणि किचनचं शूट चालू होतं बरं का. छोटंसंच आहे आमचं वन बी एच के मस्त अपार्टमेंट आहे, पण आम्ही वन बी एच के फ्लॅटमध्येच राहतो. आणि असं झालं होतं घर कधी गरम पण व्हायला चालू होतं, कधी थंडी पण वाजायला चालू होते. आणि कारण मिक्स ऋतू आहे म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होणारच बघा. तर तुम्ही बघू शकता पावणे पाच या सव्वा पाच झाले होते. मला जायला भरपूर म्हणजे भरपूर लेट झाला होता. त्याच्या आदल्या दिवशी पण मी पार्लरला गेले होते, असंच झालं होतं. तर हा दुसरा दिवस आहे बरं का शॉपमधला. तर सक्षम माझ्यासोबत आहे, गुड्डू सुट्टीला गेला आहे, सक्षमचे पप्पा पण थोडं बाहेर गेलेले आहेत म्हणा, सुट्टीच म्हणा त्यांची, पण थोडंसं बाहेर फिरायला गेले आहेत. त्यामुळे डेअरीचा व्यवसाय टोटली सक्षम आणि माझ्यावरती येऊन पडलेला आहे आणि दोघं आम्ही हँडल पण करतो बरं का. आणि त्यात भरपूर शेड्यूल बिझी आहे, मी घरातले वगैरे शूट काहीच घेत नाही, कारण मला सकाळी सातला यावं लागतं, दुपारी थोड्या वेळ जात असते, कारण सीझन चालू आहे तर दिवाळीचा. दिवाळीमध्ये काही थोडं शिकलं, सगळी सुट्टीला गेल्यामुळे कशी धंदा व्यवस्थित होता, पण एवढा काही लोक नसल्यामुळे ठीक होतं, दुपारी जाऊ शकत होतो, दुपारी काही गर्दी नव्हतं. तर इथं माझं चालू आहे की जे दुधाच्या व्यवसायामध्ये क्लिनिंगला किती महत्त्वाचं महत्त्व असतं ते, कारण कसं आहे दूध व्यवसायामध्ये थोडी जरी कुठं जर ते दूध पहिलं राहिलं शिल्लक किंवा थोडं जरी कधी घाण राहिली तर टोटल आपला वीस लिटर असो, शंभर लिटर असो किंवा पन्नास लिटर दूध असो, ते सगळं म्हणजे सगळं खराब होण्याची शक्यता असते.
त्यामुळे जेव्हा आपण क्लिनिंगचं काम करतो, टाक्या साफसफाईचं वगैरे, खूप काळजी घ्यावी लागते की बाई हा थोडं बहुत कुठं दूध ना राहिले का, त्या टाक्यांचे कॉक वगैरे असते ते सुद्धा खूप स्वच्छ ब्रश करावा लागतो, जाळी घालावी लागते, परत कडं कोपरे सगळं अगदी व्यवस्थित करावं लागतं. कारण दुधाचा धंदा नासका धंदा असं कोणीतरी म्हण म्हणले आहे बरं का, तर ते खरं आहे. आमच्यासोबत बी बऱ्याच वेळा असं झालं आहे की कधी कधी थोडं बहुत जरी घाण राहील तर आमचे टाक्याच्या टाक्या खराब झालेल्या आहेत बरं का. त्यामुळे एकदा अनुभव आल्यानंतर माणूस की ताकसुद्धा फुकून पेतं असा झालेला आहे बरं का. आणि त्यामुळे खूप काळजीने आम्ही व्यवस्थित टाक्या स्वच्छता वगैरे करतो. आणि हे आमचं रविवारचं काय असतं, भरपूर बाजारातलं दूध येतं बरं का. तर थोडंसं बाहेरचा पण आवाज येत असेल बरं का. तर माझं एडिटिंग शॉपमध्ये चालू आहे, कारण धावपळ असल्यामुळे घरी पण टाईम भेटणार, घरी गेलं का घरी काम असते. तर आपल्या डेअरीमध्ये, सक्षम डेअरीमध्ये ना अगदी प्युअर म्हशीचं ताजं दूध फ्रेश अगदी भेटतं बरं का. रोज सळा सकाळी कलेक्ट होतं, संध्याकाळी होतं आणि त्याचा खप पण सकाळचा सकाळ होतो, संध्याकाळचा संध्याकाळी होतो. थोडं बहुत शिल्लक राहतं, अशी शिल्लक असे राहिलेले आम्ही पॅकेट करून ठेवतो, कारण रविवारचा बाजार सांगोलचा असल्यामुळे ना भरपूर गर्दी राहते आणि त्यामुळे आम्हाला असं पॅकिंग वगैरे करून ठेवावं लागतं. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.